तीन चाकी टेम्पोवाल्याला अंदाज नाही आला. जुन्या पुलावरच्या सेफ्टी रॉडला टेम्पो थटला आणि उलटा झाला. जात नसतानाही टेम्पो पुलावर घालण्याचा हट्ट अंगाशी आला. वाहतुकीचा खोळंबा झाला. या अगोदरही घडलेत असे प्रकार. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कराड येथील जुन्या कोयना पुलावरून अवजड वाहनांना तसेच उंच टेम्पो यांना वाहतूक बंद आहे. तरीही काही जण तसेच घुसण्याचा प्रयत्न करत असल्याने या ठिकाणी पुलाच्या दोन्ही बाजूला सेफ्टी रॉड लावण्यात आले आहेत. बऱ्याच वाहन चालकांना आपली गाडी जाणार नाही याचा अंदाज असतानाही हट्टाने गाडी घालण्याचा प्रयत्न करतात आणि मग सेफ्टी रॉडला थटून नुकसान करून घेतात. शनिवारी दुपारी चारच्या दरम्यान असाच एक तीनचाकी टेम्पोवाला सह्याद्री हॉस्पिटलकडून कराडकडे निघाला होता. आपली गाडी पुलावरून जाणारच या हट्टाने पेटलेल्या या टेम्पोवाल्याने सेफ्टी रॉडचा विचार न करता गाडी पुलावर घालण्याचा प्रयत्न केला आणि सेफ्टी रॉडला टेम्पोचा हूड थटला आणि टेम्पो उलटा झाला. पुलावरून जाण्याचा हट्ट अंगाशी आला आणि टेम्पोचेही नुकसान झाले. दरम्यान या अपघातामुळे कोयना पुलावर वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला. या अगोदरही बऱ्याच वाहन चालकांनी असा हटवादी प्रयत्न केला असून तो प्रयत्न त्यांच्याही अंगाशी आलेला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.